आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर APMCचे कांदा बाजारभाव गुरुवार दिनांक 28 मार्च 2024 रोजीचे. आज ओतूरमध्ये कांदा आवक 14,019 पिशव्यांची कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 160 ते 190 रुपये या भावाने गोळे कांदे 16 ते 19पर्यंत विकले गेले. तर कांदे सुपर 120 ते 170 रुपये, गोलटा गोलटी 50 ते 120 रुपये, बदले कांदे 30 ते 100 रुपये असा बाजारभाव होता. बटाटा आवक 310 पिशवी, बटाट्याला बाजारभाव 80 रुपयापासून 211 रुपयापर्यंत बटाट्याला बाजारभाव पाहायला मिळाले. ओतूर APMCमध्ये आठवड्यातून 2 दिवस लिलाव असतात, रविवार व गुरुवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.